कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आहे राणीताई आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी राणीताई. जशी लाडकी बहीण योजना निघली आहे तशी तुमच्या सगळ्यांची लाडकी राणीताई तर तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर साडी, organza sadi. सध्या ट्रेंडिंग जी साडी आहे ती आपल्याकडे आलेली आहे. आणि मला तर माहित नाही म्हणजे इतर कोणाकडे जास्त लवकर माल येतो नाही येतो, पण माझ्याकडे तर ट्रेंडिंग साडी आली आहे आणि तुम्हाला हवे असेल तर पटकन कॉन्टॅक्ट करायचं आहे जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. आणि भरपूर दिवसांनी तुमच्या भेटीला आले, तशी मी रील वगैरे थोडीशी सेंड करतच असते. आणि एवढ्या 8 दिवसामध्ये पंचमी होऊन गेली आणि वेळ जास्त भेटला नाही, याच्यामुळे तुम्हाला रोजच्या अपडेट मिळल्या नाही आहेत, तर सॉरी जे आमचे व्ह्युअर्स आहेत त्यांना सॉरी. तर मी तुम्हाला दाखवणार आहे खूप सुंदर अशी साडी. आणि सगळे माझे व्हिडिओ म्हणजे जे जे लोक माझे व्हिडिओ पाहतात त्यांच्यासाठी मी अशी प्रार्थना करेन साईबाबा चरणी की तुमच्या आजचा जो दिवस आहे आनंदाचा असा जाओ. आणि बघून घेऊया सुंदर अशी साडी. इतक्या सुंदर साड्या पाहिल्यानंतर माझं मन तर असं इतकं उत्साही झालंय आणि बोलायचं काय ते सुचना झालंय मला. तर किती सुंदर साड्या आहेत बघा, अशा सुंदर साड्या आल्यात आपल्याकडे सेलिंगला. आणि organza साडी आहे, होय ना मॅडम? कोणची कोणची organza?
हो, ऑर्गन.
म्हणजे मी कन्फर्म करते, नाही तर तुम्ही उगीच म्हणायचे राणी त्याला काय कळत नाही, उगाच बडबड करत बसतीत की काही असं. त्याच्यामुळे म्हटलं नीटनाटकं आपण करून घ्यावं कन्फर्म की आहे काही organza. तर ही organzaमध्ये साडी आली, न्यू पॅटर्न आलाय आणि हा जो आहे बांधणीमध्ये आलाय बघा, काय सुंदर पदर आलाय साडीचा. आता साडी खोलली जाणार नाहीये, तुम्हाला डायरेक्ट कलर दाखवले जाणार आहेत. तर ही अशी साडी एकदा उभं राहून दाखवते. तर बघा ही अशी साडी असणार आहे, राणीताईकडे आलेली आहे सेलिंगला. खूप सुंदर अशी साडी आहे बघा.
वाव, किती छान दिसते मॅडम.
<laughs> Thank you madam. तर मॅडमनी घेतली आहे साडी आणि मॅडमचं म्हणणं होतं तुम्हाला आजच नवीन माल आणलाय किंवा नवीन साडी सेलिंगसाठी आणल्यात, तर मी जी साडी घेतली आहे ती तुम्ही वेअर करून दाखव म्हणून. तर आपण त्यांची इच्छा पूर्ण केली आणि साडी वेअर केलेली आहे. खूप सुंदर साडी आली आहे आणि साडीला मी दाखवते काय काय असं विशेष काय काय आले बरं, बघून घेऊया आपण. तर बघा पहिल्यांदा कलर बघून घ्या, काय सुंदर कलर आले. एक एक कलर दाखवू मॅम आपण. बसा, कॅमेरामन आमचे फार उत्साही आहेत, फर्स्ट मध्ये घेत आहे व्हिडिओ करायला. थांबा थांबा मी बस.
तर बघा काय सुंदर अप्रतिम साडी आली आहे आणि व्हिडिओमध्ये छान दिसत असेल तर राणीताईसाठी नाही पण साडीसाठी एक लाईक द्या बरं, पटकन लाईक द्यायची आहे आणि चॅनेलला आमचे सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन साड्या बघायला मिळतील. तर हा बघा बांधणी पॅटर्न खूप सुंदर आहे, ट्रेंडिंग साडी आपल्याकडे आली आहे आणि असाच भरपूर माल आपण मागून घेतलाय. कशासाठी तर आता आलेला आहे रक्षाबंधन. पंचमीची साडीची खरेदी झाली पण रक्षाबंधनची साडी राहिली आहे. खास भावाकडून साडी घ्यायची आहे आणि आता बहीण योजना तर निघली, मी मागाशी पण बोलले होते. तर मानाने आले पैसे तर साडी घ्यायला काय अडचण नाहीये. आमचं छेद बघत नाही मी, पण आपल्याला जवळचा विषय काय साडीचे, खरं की नाही, एका मैत्रिणीसारखं समजून सांगते. तर बघा काय सुंदर साडी आली आहे, मोरपंखी कलर, ब्लॅक मिक्स आणि सुंदर असं बांधणी पॅटर्न. सध्या खूप ट्रेंडिंगला आहे बघा साडी. मोरपंखी कलर अवेलेबल कलर दाखवून घेते, पटकन यायचे खरेदीला. ज्यांना हवी असेल त्यांनी ऑनलाईन बुकिंग केली तरी चालेल. आणि भरपूर करून प्रश्न येतोय की ताई आम्ही साडी कशी मागू, कॅश ऑन डिलिव्हरी आहे का वगैरे असं काही. तर मी तुम्हाला परत एकदा सांगते, तुम्हाला जर साडी हवी असेल तुम्ही ऑनलाईन पेमेंट सोडायचं आहे, मला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुम्हाला साडी कुरिअर केली जाईल किंवा पोस्टाने पण येते, काही प्रॉब्लेम नाही. तर नंबर घ्या माझा 9730296575. तर मी खूप दिवसांनी भेटीला आलीच, पण खूपच छान साडी घेऊन आले बरं का. बघा पिंक कलर, पिंक कलरला डार्क पिंक कलर आलाय.
वाव, किती छान आहे कलर.
मॅम कसा दिसतोय, छान वाटतंय का?
खूप छान आहे.
आणि नाईटला एकदम सुंदर दिसणार आहे साडी. नाईटला दिसणार, डेला तर दिसणारच आहे, विषयच नाही घ्यायचा.
हो.
पण डे नाईट साडी आहे, खूप सुंदर साडी आहे आणि साडीचा अजिबात वेट नाही, वेटची काळजी करू नका, कारण साडी शाईन देते आणि वॉशेबल पण आहे साडी. कारण याच्यातली साडी भरपूर मैत्रिणींची वापरून झाली आहे, त्यांना अनुभव असेलच, साडी वॉशेबल पण आहे. तर बघा किती सुंदर पिंक कलर आणि डार्क त्याच्यामध्ये राणी कलर आलाय, काटा प्रतिमच आलाय. जवळून बघा काय सुंदर काटा आलाय. आम्ही नुसतं ओरडत नाही, सेलिंग करतो आणि योग्य दरात करतो. तर बघा रेड कलर, रेडला ब्लॅक कॉम्बिनेशन, एकच नंबर कलर आलाय बघा. आणि नुसता रेड कलर नाहीये मॅडम, मॅडम नुसता रेड दिसतोय, कसा कलर वाटतोय हा?
हो, नाही. नाही.
टमाटर रेड आहे ना,
हां.
एकदम सुंदर कलर आलाय रेड कलर. साडीचा नादच नाही करायचा, साडी नेसली की विचारली पाहिजे कुठे घेतली साडी. तर बघा मोरपंखी, वा थोडासा ग्रीन <laughs> असं नका म्हणू.
आमच्या मॅडमचा पण नाद करायचा नाही काय?
तर बघा मॅडमचा नाद म्हणजे साड्यांचा नाद करायचा ना, साड्या आपल्याकडे छान असतात असा हेतू आहे मॅडमचा.
हम्म.
तर बघा खूप सुंदर साडी आणि ग्रीन कॉम्बिनेशन आणि नेव्हीचं कॉम्बिनेशन आले बघा.
नेव्ही कलरचं कॉम्बिनेशन आले, खूप सुंदर अशी साडी आली आपल्याकडे. तर हा बघा येल्लो, येलोला मरून कलरचं कॉम्बिनेशन आणि येल्लो नुसता येल्लो कलर नाहीये, तर हा आंबा कलर दिसतोय का मॅडम? आंबा कलर आहे, हळदी कलर, हळदी खूपच सुंदर कलर आहे.
हो, आंबा कलर आहे. मॅडम, हा पण पीस बाजूला ठेवा आमच्यासाठी.
बर बर, तुमच्यासाठी ठेवणार मॅडम.
हो.
तर हळदी कलर आहे, खूप सुंदर आहे आणि याच्यात मरून कलरचं कॉम्बिनेशन आले बघा, खूपच सुंदर साडी दिसते. आणि हा जो आहे लाईट वेट येलो कलर आहे, खूपच सुंदर कलर आहे. हा कलर तर मला म्हणजे सगळ्यात जातच असतात, पण पटकन उचलणारा कलर म्हणजे येलो का म्हणून, तर लग्नात नेसण्यासाठी खूप सुंदर साडी आहे आणि हळदीच्या फंक्शनला एकदम सुंदरच दिसते साडी बरं का. हा येलो कलर भारीच दिसतो, तर याच्यामुळं हा पटकनच सेल होणार आहे. आणि हा बघा आगळा वेगळा कलर आलाय बघा, पिस्ता बॉटल ग्रीन कॉम्बिनेशन, खूप सुंदर कलर आलाय. साड्या अगदी सुंदर आल्यात आणि फ्रेश मला वाटते कॅटलॉग आहे आपला. हा बोलताना जरा गोंधळ होतं, समजून घ्या. तुमच्या सगळ्याची लाडकी राणीताई आहे. बघा काय सुंदर पिस्ता कलर आहे.
कलर आहे.
आता हा कलर तर खूपच आगळा वेगळा आलाय, खूपच सुंदर कलर आहे. येलोला बॉटल ग्रीनचं कॉम्बिनेशन आले, अगदी सुंदर साडी बघा. आणि साडीबद्दल मी काय बोलणार, तुम्हीच कमेंट मध्ये बोलायचंय. साडी छान असेल तर कमेंट तुम्हीच करायची. आणि एकशे बडकर एक कलर आणलाय आपण, एकदम भारी साड्या आल्यात. आता पावसाळा ऋतू असल्यामुळे एकदम हिरवगार वातावरण, त्याच्या साडी अशी सुंदर काय भारी दिसन. आणि आता लाडक्या भावाने पाठवली आपल्याला, मग पैसे भांडव घ्यायला काय अडचण नाहीये.
घेणार आहे आम्ही.
<laughs> अगोदरच खरेद्या चालू झाल्यात सगळ्यांच्यात. तर बघा ग्रे कलरला ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन आले, खूपच सुंदर साडी दिसते.
आता ₹1,00,000 मिळाला अजून.
आणि विथ तुम्ही पाहिले का स्टोन आलेत खूप सुंदर असे डायमंड आलेत आणि ह्याला मण्याचे पण आले मला वाटतं डायमंड टाईप, खूपच सुंदर आहे सगळ्या. तर असे भरपूर कलर आलेत आपल्याकडे आणि न्यू कॅटलॉग असल्यामुळे आणि आगळी वेगळी साडी आहे बघा. आता ट्रेंड हिचा चालणार आहे सगळ्या, म्हणजे मला वाटतंय कोणाकडे असण्या अगोदर आपल्याकडे साडी अवेलेबल पाहिजे. आणि प्रत्येक लेडीचा असाच हेतू असतो, तिने नेसली मग मला नको, तिने नेसली म्हणून आपण नाही नेसणार, भरपूर लेडीचा असाच हेतू असतो. तर तिने नेसायच्या अगोदर तुमच्याकडे साडी हवी आहे बघा. आणि परत एकदा सांगते, जे कोणी नवीन बघत असतील व्हिडिओ त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. साडीचा रेट का? हो, कॅमेरामॅननी सांगितलंय की साडीचा रेट सांगा म्हणून, तर साडीचा रेट आपण सांगायला सांगतोय 1100 रुपये. घ्यायचे असेल तुम्हाला तर फक्त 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 900 रुपयाला मिळणार.